ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एकूण सहा शाखेमध्ये दुष्काळ निधीच्या दोन कोटी त्रेचाळीस लाखांचा घोटाळा उघडकीस आला होता. या प्रकरणी संबंधित शाखेच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली होती. आता त्या तेरा कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी दिली. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील राज्य शासनाकडून शेतकऱ्यांसाठी दुष्काळ निधी जमा होतो, मात्र शेतकऱ्यांना याची कल्पना नव्हती. त्यामुळे हा निधी घेण्यासाठी संबंधित लाभार्थी बँकेकडे फिरकले नाहीत. त्यामुळे बसर्गी, नेलकरंजी, तासगाव, निमणी, सिद्धेवाडी, हातनूर या सहा शाखांमध्ये एकूण दोन कोटी त्रेचाळीस लाखांच्या निधीचा अपहार काही अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी केला. मात्र काही दिवसांनी हा घोटाळा उघडकीस आला. जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाच्या आदेशानंतर पहिल्या टप्प्यात आठ अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. त्यानंतर दोनशे एकोणीस शाखांमध्ये जिल्हा बँकेच्या प्रशासनाकडून तपासणी मोहीम राबवण्यात आली. त्यानंतर दोषी आढळलेल्या आणखी काही कर्मचाऱ्यांवरही बँकेने तातडीने कारवाई सुरू केली आहे. त्यानुसार तेरा कर्मचाऱ्यांवर जिल्हा बँकेच्या प्रशासनाने संबंधित कर्मचारी काम करीत असलेल्या हद्दीतील पोलीस स्टेशनमध्ये अपहाराचे गुन्हे दाखल केले आहेत, असे वाघ यांनी सांगितले. गुन्हा दाखल केलेले कर्मचारी खालीलप्रमाणे: दुष्काळ निधी घोटाळा प्रकरणी प्रमोद कुंभार, योगेश वर वर्जनीकर, मारुती हिले, संजय पाटील तासगाव, अविनाश पाटील, अविनाश सूर्यवंशी, सुरेश कोळी सिद्धेवाडी, विजय यादव निमणी, बाळासो सावंत पलूस, इंद्रजित वाघमारे बसर्गी, मच्छिंद्र म्हारगुडे, प्रतीक पवार व दिगंबर शिंदे नेलकरंजी या तेरा कर्मचाऱ्यांवर अपहाराचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, असे शिवाजीराव वाघ यांनी सांगितले. Bureau report, Seven Star News.